नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगेकर आणि मित्रांनो, mango kitchen या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण ठाणा वेस्टमध्ये आहोत. कुंज विहार वडापावचा टेस्ट करायचा आपल्याला की त्यांचा वडापाव कसा येतो. आणि त्यांच्या वडापावला 1958ला वडापाव स्टार्ट झालेला आहे. ठाण्यामधला सगळ्यात पहिला वडापाव असेल. तर बघूया त्यांची क्वालिटी कशी आहे आणि त्याची टेस्ट कशी आहे. कुंज विहारचा वडापाव ठाण्यामध्ये आपण आहोत आणि आज हा टेस्ट करायला आलेलो आहोत. हा चाट काउंटर आहे, इथून स्टार्ट होतोय आणि हा कुंज विहारचा आतमधला एरिया आहे. समोरच्या बाजूला बसायची जागा आहे, तिथे काउंटर आहे. बघा, काजू कतरीपासून मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, पेढे, रसमलाई, गुलाबजाम, ये चाय बन रही है. एक एक वडापाव टेबलवर किती रुपये प्राइस आहे? 32 रुपयाचा वडापाव आहे. आणि आता आपण टेस्ट करू. कल्याणचे सबस्क्रायबर, हो सबस्क्रायबर इकडे बघा तर कसं आहे, बरं आहे ना? मस्त मस्त. चल बाय बाय. मिसळ होते, या ऑलरेडी दोन मिसळ लागलेल्या आहेत. इथे मिसळ पण सर्व करतात. एक वडापाव देतो, टेबलवर आहे. हा तिकडे देऊ. हे
चल वहाँ पे क्या है Vada pav अंदर बैठे इधर।
कोण? हा भेट जाऊ. असं फुल भरलेलं आहे. हे बघा, वडापावची प्लेट आपल्याकडे आलेली आहे. हिरवी चटणी, लसूण चटणी, कांदा, गोड चटणी. वडाची साईज हे बघा, वडाची साईज बघा, चांगला मोठा वडा आहे. पावाची साईज पण व्यवस्थित आहे, म्हणजे मोठीच आहे व्यवस्थित म्हणण्यापेक्षा. आता आपण टेस्ट करूया. हा बघा वडा आपण फोडून बघूया. हे बघा भाजी व्यवस्थित आहे, एकदम पिवळी भाजी. आणि हे बघा कोथिंबीर वगैरे सर्व व्यवस्थित दिसते. टेस्ट करायचं आपल्याला.
हे बघा, कुंज विहारचा वडापाव हे बघा. आपण दोन चटण्या लावून भाजी बघा, मेन म्हणजे टेस्टमध्ये बेस्ट आहे. आता 32 रुपयाला आहे, वर्थ आहे. एवढी प्लेट येते पूर्ण भरून, 3 चटण्या, कांदा, वड्याची साईज पण प्रॉपर आहे आणि पाव पण मोठा आहे. तर 32 रुपयामध्ये पोट भरतं.